मित्रांनो, सध्या या जगामध्ये माणुसकी शिल्लक आहे की नाही हेच कळायला तयार नाही. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्यासुद्धा डोळ्यामध्ये नकळत पाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हालासुद्धा एक माणूस आहे असल्याची जाण होऊन जाईल. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, तुम्ही आजकाल पाहिलेच असतील, गावामध्ये किंवा सिटीमध्ये रस्त्यावर प्रत्येक जाग्यावर हा भिकारी लोक हे पाहायला मिळतात आणि भीक मागून आपलं पोट भरवतात. मात्र या जगामध्ये काही लोक इतके क्रूर झालेले आहेत, त्यांनी माणुसकीची पूर्णपणे सीमा ही लांघलेली आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता, एक वृद्ध व्यक्ती जेव्हा भीक मागण्यासाठी येते तेव्हा काही लोक भीक न देताच त्या वृद्ध महिलेच्या अंगावरती पाण्याचा फवारा लावतात. आपण पाहू शकता, ती वृद्ध महिला भुकेने व्याकुळ आहे आणि अन्न मागत आहे. मात्र काही असे सुद्धा लोक आहेत, त्या महिलेला आपल्या दारासमोरून लावण्याचा प्रयत्न करीत आहेत. ते बी चक्क त्या महिलेच्या अंगावरती पाण्याचा नळ लावत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कुठंतरी मन हेलावून जात आहे आणि कुठंतरी असं दिसत आहे की माणुसकी या जगामध्ये शिल्लक राहिलेली नाही.